नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 82व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात 765 ते 772 एकूण 8 नावं आहेत. चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकपात्. या श्लोकातील पहिल्या चरणातली चारही नावं संधियुक्त आहेत. चतुर्मूर्तिः, चतुर्बाहुः, चतुर्व्यूहः आणि चतुर्गतिः. पहिलं नाव चतुर्मूर्तिः. विराट, सूत्रात्मा, अव्याकृत आणि तुरीय या भगवंताच्या चार मूर्ती आहेत. या चार मूर्तींच्या रूपानं प्रकट झालेला म्हणून चतुर्मूर्ती हे नाव, किंवा श्वेत, रक्त, पीत, कृष्ण अशा चार रंगांची सगुण साकार रूप चार युगात धारण करणारा म्हणूनही तो चतुर्मूर्ती. दुसरं नाव चतुर्बाहू. चतुर्बाहू म्हणजे ज्याला चार भुजा आहेत. परमात्म्याचे चार हात हे धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चतुर्विध पुरुषार्थाचे प्रतीक आहेत. या चार हातात शंख, चक्र, गदा, पद्म घेऊन त्यांच्या सहाय्याने विश्वकल्याणाचं कार्य केलं जातं. परमात्म्याचे पिळदार पुष्ट बाहू हे नेहमी जगाच्या रक्षणात व्यग्र असतात. तिसरं नाव चतुर्व्यूह. चतुर्व्यूह म्हणजे चार व्यूह. हे नाव 15व्या श्लोकातही आलेले आहे. व्यूह म्हणजे विशिष्ट रचना असलेला विस्तार. वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध हे भगवंताचे चतुर्व्यूह स्वरूप आहे. मूळ रूप वासुदेव.
ब्रह्मांडाच्या संहारासाठी संकर्षण रूप घेतले, सृष्टी उत्पन्न करण्यासाठी प्रद्युम्न रूप, तर सृष्टीच्या रक्षणासाठी अनिरुद्ध रूप घेतलं. हा यदुवंशीय चतुर्व्यूह, तर राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हा रघुवंशीय चतुर्व्यूह. चौथं नाव चतुर्गती. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे चार वर्ण, ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास हे चार आश्रम आणि धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारी पुरुषार्थ, कर्म, भक्ती, योग, ज्ञान हे चारही मार्ग शेवटी ज्याच्यापर्यंत जाऊन पोचतात असा तो चतुर्गती. पाचवं नाव चतुरात्मा. जो बुद्धीने चतुर तो चतुरात्मा. पण या श्लोकातले प्रत्येक नाव चतुर म्हणजे चार या चतुष्टयानं सुरू होत आहे. त्यामुळे ज्याला चार आत्मे आहेत तो चतुरात्मा असाही अर्थ होऊ शकतो. जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुरीय या चार अवस्थात असणारा म्हणून चतुरात्मा. यानंतरची तिन्ही नावं संधियुक्त आहेत. चतुर्भावः, चतुर्वेदविद आणि एकपात. सहावं नाव चतुर्भावः. चार वर्ण, चार आश्रम, चार पुरुषार्थ यांना निर्माण करणारा पण स्वतः मात्र या सर्वांपासून अलिप्त असणारा हा चतुर्भाव या नावाचा अर्थ. सातवं नाव चतुर्वेदविद. चारही वेदांचे यथार्थ ज्ञान असणारा म्हणून चतुर्वेदविद हे नाव. गीतेत 15व्या अध्यायात म्हटलेलेच आहे, वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहम. म्हणजे मी वेद जाणणारा वेदज्ञ आहे असे भगवंत स्वतः म्हणत आहेत. या श्लोकातलं शेवटचं आठवं नाव एकपात किंवा एकपाद. संपूर्ण विश्व हा ज्याचा एक पाय आहे किंवा एक चाकाच्या रथानं युक्त असलेला सूर्य हे ज्याचं स्वरूप आहे किंवा एकमेवाद्वितीय म्हणजे त्याच्यासारखा दुसरा कोणी नाही, हा एकपाद या नावाचा अर्थ.
या भागात 82व्या श्लोकातल्या चतुर्मूर्ती, चतुर्बाहु, चतुर्व्यूह, चतुर्गती, चतुरात्मा, चतुर्भाव, चतुर्वेदविद आणि एकपाद या विष्णूच्या 8 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.